सुनील जैन सरांनी आपल्या शाळेला पुस्तक पेटी दिली होती व ती पुस्तक पेटी अभिजित दादांनी आपल्या शाळेमध्ये आणून दिली. त्या पुस्तक पेटीतलं पुस्तक परिचय करणार आहे प्रतीक.
नमस्कार, मी प्रतीक. मी काल हे पुस्तक मी वाचलं आणि मी याच्याविषयी सांगणार आहे. या पुस्तकाचे नाव आहे विजयाची गोष्ट आणि याच्या मुखपृष्ठावर एक मुलगी हसत आहे आणि त्याच्या हातात एक पुस्तक आहे. त्या पुस्तकावर एक चिमणी उडत आहे आणि याच्या मलपृष्ठावर या पुस्तकाची माहिती दिली आहे आणि यामध्ये 15 पाने आहे आणि 15 पानामध्ये मला खूप सारं शिकण्यासारखं भेटलं. आणि याचं लेखक आहे वैशाली पवार आणि याला अच्चा बच्चा कॅम्प्युटेशन्स याने प्रकाशित केलं आहे. आणि यामध्ये दोन मुली असतात, ते त्याच्या ऑफिसला काम करून येत असतात. त्यांना एक गोष्ट यांचा येथून घेत होती. एक मुलगी आणि एक मोठी मुलगी जात असतात आणि एक श्रीमंत मुलगी आणि एक छोटी मुलगी तो फ्रॉक घातलेली असते आणि एक श्रीमंतसारखी कपडे. आणि मला यातून कळालं की आपण छोट्या मुलांना कामावर घेऊ नये का. आपण त्याला कामावर घेतलं तर आपल्याला पोलीस केस पण होऊ शकतो. आणि यावर खूप सारं माहिती, आता एक एक पाठाच्या खाली खूप सारं माहिती दिली आहे. आणि इथं लिहिलं आहे की लहान मुलांना कोणी कामावर ठेवू नका. कामावर ठेवलेली मुले दिसल्यास तिकडे दुर्लक्ष करू नका. शिक्षण हा प्रत्येक मुलाचा हक्क आहे. जेव्हा लहान मुलांच्या हक्काचा प्रश्न असतो तेव्हा कोणतीही स्त्रयस्थपणे नुसते का पाहत बसू नये. आणि यामध्ये एक मुलगी असते, त्याचं नाव असतो विजया शांतप्पा बेळगिरी. आणि हे पुस्तक मला खूप छान वाटलं. तुम्हीही वाचा. धन्यवाद.